36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील शेवटचे टोक असलेले सावळदबारा परिसर सोयगाव तालुक्यापासून 70 किलोमीटर अंतरावर असून सावळदबारा या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा, ग्रामीण बँक, मध्यवर्ती बँक, प्राथमिक आरोग्य केंद्र, शिवाजी विद्यालय, नॅशनल स्कूल, पोलीस चौकी, पशुवैद्यकीय दवाखाना, महावितरण केंद्र, अनेक शासकीय कार्यालय असून या शासकीय कार्यालयात मान्यवरांनी ध्वजारोहण केले. सावळदबारा ग्रामपंचायत कार्यालय, डाभा ग्रामपंचायत कार्यालय, नांदा तांडा ग्रामपंचायत कार्यालय, घाणेगाव ग्रामपंचायत कार्यालय, देव्हारी ग्रामपंचायत कार्यालय, मोलखेडा ग्रामपंचायत कार्यालय, पिंपळवाडी ग्रामपंचायत कार्यालय, टिटवी ग्रामपंचायत कार्यालय, वनविभाग कार्यालय, शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य नारायण कोलते, जिल्हा परिषद शाळा, नॅशनल शाळा मुख्याध्यापक मनोज चोपडे, महाराष्ट्र ग्रामीण बँक, सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी या मान्यवरांनी त्यांच्या कार्यावर पूजा करून नारळ फोडले तसेच ध्वजारोहण केले. परिसरातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक मंडळी, सोसायटी चेअरमन, कोतवाल, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण स्टाफ आणि सावळदबारा परिसरातील सर्व ग्रामसेवक आणि गावकरी मंडळी यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त घोषणा दिल्या आणि सर्व हुतात्म्यांना विनम्र अभिवादन केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त न्यूज G9 Maharashtra Soygaon तालुका प्रतिनिधी शामका चव्हाण यांनी न्यूज G9 Maharashtra वृत्तवाहिनीच्या दिनदर्शिका शासकीय कार्यालयात वाटप केल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शामका चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.